ते टाउन वेंडिंग कमिटी लवकर एकतीस ऑगस्ट पूर्वी गठीत करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे अधिकृत फेरीवाले असणार आहेत आणि त्यामुळे हॉकर झोन झाले की नागरिकांनाही चालायचा त्रास होणार नाही आणि फेरीवाल्यांनाही हॉकर झोनमध्ये आपला व्यवसाय करता येईल दोघांनाही पूरक असा हा निर्णय होईल नियमाने आणि शिस्तीने हॉकर झोन पण आपला व्यवसाय करतील जनतेलाही त्रास होणार नाही अशा प्रकारचा निर्देश मी महापालिका आयुक्तांनी पोलिसांना दिलेल्या त्याप्रमाणे ती कारवाई होईल एकतीस ऑगस्ट नवीन हॉकर झोन तयार होतील आणि जे काही टाउन वेंडिंग कमिटी आहे ती होईल आता गळती कोणाला लागली आहे गळती कोणाला लागली आहे किती आमदार त्यांच्यापासून आज दूर झाले त्यांनी पहिली आपल्या पक्षाची गळती रोखावी आणि नंतर सरकारकडे वोट दाखवावं आज पन्नास आमदार तेरा खासदार आज शिवसेनेसोबत आहे त्यामुळे गळती कुणाला लागली आहे हजारो लाखो लोक आज सोबत येत आहे पहिली त्यांनी त्यांची गळती थांबवावी आणि मग सरकारवर बोलावं नाही ते काहीतरी कोणाला ढेकून पण म्हणाले ना त्यांचा प्रश्न ना अमित शाप दाले खरं म्हणजे राजकारणाची भाषा किती खाली गेली आहे ही महाराष्ट्रातली जनता पाहती आहे आज कधी अशी भाषा राज्यातल्या जनतेने ऐकली नव्हती पण या राजकारणाचा आणि आरोपांचा दर्जा किती खाली गेलाय घसरलाय हे त्यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी माणूस कसा बितरतो माणूस एकदम जसा त्याच्या पायाखालची वाळू सरकते आणि वैचारिक दिवाळखोरी आपण ज्याला म्हणतो ही याच्यातून दिसून येते आता कोणाला ढेकून म्हणतात कोणाला आणखी काय म्हणतात याच्यावरून त्यांच्या विचारांना देखील कीड कीड विचारांना वैचारिक कीड लागल्याचं या त्यांच्या बोलण्यातून जाणवतंय आणि कीड मारण्याचं बेगाऊन स्प्रे आमच्याकडे आहे आज सचिन वाजे यांनी एक आरोप केला खरंतर गेल्या अनेक दिवसापासून या प्रकरणामध्ये चर्चा सुरू होती त्यांनी असं म्हटलंय की अनिल देशमुख हे या सगळ्या प्रकरणामध्ये अडक आहेत या सगळ्या संदर्भाचे पुरावे त्यांनी सीबीआयला दिलेले आहेत आणि यामध्ये जयंत पाटलांचा सुद्धा समावेश असल्याचं त्यांनी म्हटलं यामध्ये बघा गृह विभाग त्याची चौकशी करेल आणि जे काही तथ्य आणि सत्य असेल त्याच्यावर कारवाई करेल कुठली कारवाई भावनेने करणार नाही आकसापोटी राजकीय आकसापोटी सरकार आमचं करणार नाही कुठली कारवाई परंतु जे सत्य असेल जी फॅक्ट असेल त्याची चौकशी जरूर करेल आणि चौकशीप्रमाणे कारवाई करेल आता माध्यम म्हणजे कोण बिलकुल गांभीर्यान मी सांगितलं ना गृह विभाग सर्व गोष्टी सर्व बाबी गांभीर्याने घेत आमचे गृहमंत्री सक्षम आहेत पवारसाहेब आले होते त्यांची काही कामं होती आमदारांचे काही विषय होते काही प्रकल्पांच्या बाबतीमध्ये काही विषय होते त्या बाबतीमध्ये दे चर्चा त्यांच्याबरोबर झाली आणि कुठल्याही त्याच्यामध्ये राजकीय चर्चा नव्हती त्यामुळे राजकीय अर्थ तुम्ही काढू नका बिलकुल मा आमची त्याच्याबद्दलही चर्चा झाली या राज्यामध्ये जे मराठा समाज आणि ओबीसी समाज याच्यामध्ये जे काही जातीय तेढ निर्माण झालेली आहे या राज्याला ते परवडणारं नाही आणि म्हणून आम्ही आमची मी त्यांना सांगितलं निवडणुका येतात जातात त्यामुळे निवडणुका जा होतात निवडणुका येतात जातात परंतु या राज्यातलं जे काही आपलं समाजामध्ये जो काही एक सलोख्याचं जे वातावरण आहे ते कायम राहिलं पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे भेट घेत आहेत नाही हे बघा प्रत्येक पक्षाने आमची भूमिका स्पष्ट आहे सरकारची आम कालही आमची तीच भूमिका होती मराठा समाजाला न्याय देण्याची परंतु ओबीसी किंवा इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देण्याचा निर्णय आम्ही घेतला दहा टक्के आम्ही विशेष अधिवेशन बोलून आरक्षण दिलं आता ते आरक्षण रद्द व्हावं म्हणून काही लोक को कोर्टात गेलेत कोर्टात जाणारे लोक कोण आहेत तेही सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे कुणबी नोंदी सापडत नव्हत्या नो त्या आम्ही शोधू लागलो त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळू लागले आमची भूमिका स्पष्ट आहे मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे परंतु तो देताना ओबीसी किंवा इतर समाजावर अन्याय होता म्हणजे तशीच भूमिका विरोधकांनी देखील स्पष्ट केली पाहिजे यासाठी हे आंदोलक मराठा क्रांतीचे लोक केले असतील उद्धव ठाकरे उद्धव योजनेवर टीका काय काय मिळणार प्रश्न उपस्थित केला त्यांनी कधी दीड हजार देण्याची दानत दाखवली का सांगा मला या सरकारने दानत दाखवली दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये तीन गॅस सिलेंडर मोफत एका घरामध्ये दोन महिला असतील तर दीड हजार गुणीले दीड दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये म्हणजे वर्षाला छत्तीस हजार रुपये हे देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्यामुळे देण्याची दानत नाही एक तर दिलं नाही तुम्ही आम्ही देण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे तुम्ही बिथरलेला आहात तुमच्या पोटातलं पोटात दुखू लागलेलं ला आहे आणि म्हणून मी नेहमी सांगतो यांना ही योजना बंद व्हावी ही योजना रद्द व्हावी यासाठी त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून कोर्टामध्ये देखील कुणाला तरी पाठवलंय परंतु माझा न्यायालयावर विश्वास आहे या माझ्या लाडक्या बहिणींवर अन्याय होणार नाही लाडक्या भावांवर अन्याय होणार नाही फक्त माझ्या लाडक्या भाई बहिणींना मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना या कपटी सावत्र भावापासून सावध रहा शेवटचा प्रश्न हवामान खात्यानं पुणे आणि परिसराला पुन्हा एकदा रेड अलर्ट घोषित केला आहे अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे काय खबरदारी घेतली आज सकाळीच बैठक झाली या बैठकीमध्ये त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत कलेक्टर असतील आयुक्त असतील विभागीय आयुक्त असतील डिझास्टर मॅनेजमेंट असेल या सगळ्यांना अलर्ट केलेला आहे सर आज राज ठाकरेंची तुम्ही भेट घेतली राज ठाकरे काही नाही राजकीय काही चर्चा झाली नाही पण त्यांनी देखील काही मुंबईतले आणि राज्यातले विषय घेऊन आले होते त्याच्यामध्ये हा फेरीवाल्यांचा देखील एक विषय होता आणि त्याचबरोबर ज्या झोपडपट्टी पुनर्विकास योजना ज्या आहेत रखडलेल्या या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या बाबतीमध्ये त्यांनी महत्वाचा विषय आणला होता काही झोपडपट्टी पुनर्विकास योजना रखडलेल्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे अशा प्रकारचा महत्त्वाचा विषय होता आणि सरकारने त्यासाठी निर्णय घेतलेला आहे ज्या रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्विकास योजना असतील बीडी चाळीचा विषय असेल शे त्याचबरोबर पोलीस वसाहतींचा विषय असेल शे असे अनेक विषय घेऊन आले होते राजकीय कुठली चर्चा आमच्यामध्ये झालेली नाही शेवटचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकारनं अनेक लोकोपयोगी लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भात कर्जमाफीची देखील घोषणा होईल अशा प्रकारची बातमी समोर येते असा काही निर्णय होणार आहे की हे बघा शेतकऱ्यांना आम्ही वर्षाला सहा हजार रुपये जे केंद्र सरकार प्रधानमंत्री महोदय सहा हजार रुपये देत आहेत त्याच्यात आम्ही सहा हजार आणखी भर घातलेली आहे शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना दिलेली आहे आता या बजेटमध्ये जे कृषी पंपधारक शेतकरी आहेत ते साडेसात एच पी पर्यंतच्या पंपाने शेती करतात त्यांना देखील वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे त्यामुळे आपल्याला मी सांगतो शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्णपणे सरकार उभा आहे कर्जमाफी कर्जमाफी होणार का सर कर्जमाफीचा निर्णय होणार आहे का नंतर चर्चा